नमस्कार, आपण आता माळशेज घाटामधून प्रवास करत आहोत. या धुक्याची तीव्रता तुम्ही पाहू शकता. अंधारामध्ये अतिशय जीवा उदार होऊन वाहन चालकांना वाहन चालवावे लागत आहे. अक्षरशः पुढचं काहीच दिसत नाहीये. तर हे अतिशय धोकादायक असा हा माळशेज घाट या रात्रीच्या वेळेस या धुक्यामुळं होत आहे. या धुक्यामधून प्रवास करणं खूप धोक्याचं आहे. आता हे रोज जे वाहतूक करतात त्यांना बऱ्यापैकी टर्नचा अंदाज आहे, परंतु नवख्या ड्रायव्हरला अजिबात टर्नचा अंदाज येत नाही. याला कारण तसं आहे की या ठिकाणी रिफ्लेक्टर लावणं गरजेचं आहे. यापूर्वी रिफ्लेक्टर होते, लाईटमुळे हे चमकायची, अंदाज यायचा, परंतु आता अशी परिस्थिती झालेली आहे, कोणतेही रिफ्लेक्टर या ठिकाणी नाही आहेत. त्यामुळे वाहन चालकांना अजिबात पुढील येणाऱ्या वाहनांचा किंवा टर्नचा अंदाज येत नाही. तुम्ही बघू शकता, काही दिसत नाही. कशी गाडी चालवायची हा खरा तर प्रश्न आहे.
तू इंडिकेटर लावलं ना तर त्याची लाईट जी स्प्रेड होती का ते आजूबाजूला दिसत. ह्या बाजूला चमकत काही.
पुढे चाललोय आता, पाहिलं का?
बरोबर, तो बरोबर, तो बरोबर घेणार.
घाबरू नका मामले साहेब. पहिली गोष्ट, नॅशनल हायवे अथॉरिटीच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दखल घेणं गरजेचं आहे. आणि या रस्त्याला रिफ्लेक्टर आता बघा, अक्षरशः काहीच दिसत नाही, पूर्ण ब्लाइंड झालेला आहे. आपण फक्त एक 5च्या स्पीडनी वाहन चालवतोय, 5, 6, 7 किलोमीटर पर आवरच्या गतीने वाहन चालवत आहे. नॅशनल हायवेच्या ऑथॉरिटीचे अधिकारी काय करत आहेत? या ठिकाणी तात्काळ रिफ्लेक्टर बसवावेत की आव्हान नवीन ड्रायव्हरसाठी आहे का जे कोणी रात्रीचे या रोडनी प्रवास करतात नवखे, त्यांनी कृपया ह्या माळशेज घाटाचा प्रवास शक्यतो रात्रीच्या वेळेस टाळावा.
माझ्या आयुष्यातला पहिला, हा पहिला पहिला प्रवास आहे बा, एवढा भयानक खरं.
<laughs>
2 फीटावर सुद्धा काही दिसत नाही, म्हणजे विशेष आहे ना राव.
तुम्हाला मी सांगू
हा
बघा आता घ्या,
हा ना राव, बघ ना.
हे रिफ्लेक्टर नाही, काहीच नाही. म्हणजे नॅशनल हायवे अथॉरिटीची ही सगळी
पट्टे पाहिजे रस्ता.
नाही, आपण आंदोलन केलं पाहिजे संदीप, खरोखर.
तुम्ही आता आंदोलन करायचं चालायचं हे असं होत राहतं.
आयुष्य पण सांगतो.
जगाच्या कानाकोपऱ्यात आलं पाऊस.
सोमाला विचार म्हणा रोज कसा जातो रे तू.
आताच आलं का आपल्या आपल्या पॉईंटला आपण आता
दुफाटत.
कोण बोलत होता बॅटरी धरून पुढे चालायचं आयुष्य.
मी तुम्हाला सांगितलं ना तो किस्सा.
आता काही भेटत आता.
तेच ना, बॅटरी धरून खाली चालायला लागतंय खरंय.
जातात, चालतात चालतात, चालतात लोक.
हो. हा हा, याला
हो, मी सांगतोय का 10-15 गाड्या माझ्या पुढं, तो पुढे चालला होता.
का?
मला एकदा अंदाज आला का मी घेतली पुढं, मग माझ्या मागे मागे सगळे आले ते.
जोपर्यंत खुबी करंजाळी येत नाही तोवर या सर
पुढं वेळखेडीपर्यंत असते थोडं थोडं थोडं.
दोन गाड्या समोर समोर आलो दिसतं चांगलं.
गणपती बाप्पा मोरया.
इथं कमी हवा जास्त आहे, पण इथं
एकमेका.
झालं सुरू. नौख्याचं कामच नाही साहेब. नौखा ड्रायव्हर आला ना, म्हणजे इकडे जो याला माहीत नाही ना.
नाही, नवीन येऊ शकत. तिकडे तिकडे तिकडे
पाहिलं का आता? <laughs> काय तुझं ठोका चूक होती. आता हे जसे रिफ्लेक्टर आहेत ना, हे जास्त वाढवायला पाहिजे आणि रस्त्याच्या मध्ये पण असे लावले पाहिजे.
रोडला पट्टे पाहिजेत.
हो, तशी कमी झाला. तर पाहिलं मित्रांनो, कसा आहे या माळशेज घाटाचा थरार आणि किती धोकादायक पद्धतीने वाहनं या ठिकाणी चालवावी लागत आहे. आणि कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा नॅशनल हायवे अथॉरिटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत, कारण की खूप धोक्याचा प्रवास हा माळशेज घाटाचा आहे. आणि रिफ्लेक्टर तातडीने बसवले तर वाहन चालकांना त्यातल्या त्यात व्यवस्थित गाड्या चालवता येतील, नाहीतर परत आता परत चालू झाला आता.
ही लाईन तशीच आहे समोर एकदम हळू. हो.
हे म्हणजे वर्दळच नाही आहे मुळात, पण एखाद्याला समजा लई इमर्जन्सी वाटली पावसाळ्यात तर काय करणार ना तू? तर हे सगळे एकमेकाच्या आधाराने चाललेले आहेत, एकामागे एक.
हम्म.
JUNNAR TIMES Junnar, JUNNAR TIMES Malshej Ghat.